नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करणार आहे मस्तपैकी मिरची करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी असं शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, हळद हे सगळं भरलेलं आहे. अशा मस्त मोठ्या आहेत. चला म्हटलं आपलं असंच करा, ते तर दुसऱ्या पण प्रकारे करू शकतो ना. तिखट का ते तेल टाकलं तिखट लोखंडी तव्यात करणार आहे, काय करणार आहे सगळे म्हणजे सगळ्या भाजल्या जातील, तळल्या जातील. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूया जरा. वा, जिरं आणि इकडे थोडासा लसूण, काय नाही जास्त करायचं. चला, आणि आता ठेवायचं आहे मिरची. गॅस कमी ठेवला एकदम. लसणाचा फ्लेवर येतो छान. अशा टाकल्यात मस्तपैकी, लगेच होते लॉलीपॉप सारखे, तिखट लॉलीपॉप. चला, असं टाकलेलं आहे, बघू शकताय हे असं भरलेलं आहे मसाला, तर भरलेलं आहे. शिजून आता छान होणार आहे मस्त. जास्त हलवायचं नाही का, काय करायचं पण झाकण ठेवून शिजू द्यायचं त्याला. साधी सिंपल पद्धतीने करायचं मस्त आणि बदलत राहायचं. तव्यातच का केलं सगळ्यांना म्हणजे अशी वाफ लागेल. कढईत काय होतं तेवढ्या 2-4 तेलात होतात. जे झालं त्याच्या बाजूला काढायचं, दुसऱ्यांना प्रवेश द्यायचा. असं छानपैकी आता हे मस्त होतात. अशा पद्धतीने करायचे. छान शिजले की नाही, फक्त तेलामध्ये पाणी ते काय टाकायचं नाही, फक्त हलवत राहायचं जरा वेळ, करपू नाही म्हणून. थोडीशी टाकते कोथिंबीर, स्वाद तर लागेल, करपणारच आहे पण ते करपा स्वाद पण खूप छान लागतं. असं बघू शकताय आता.
चलो, अशा पद्धतीनं मिरची छान करून घेते. साधी सिंपल पद्धत. तळून झाली की नाही जरा खाण्यासाठी तयार. मस्त.